Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बाबा खान यांची मुकुंदनगर नागरी समस्याविषयी महानगरपालिकेसमोर धरणे आंदोलन. मुकुंदनगर उपनगरातील पारी प्रश्न, मोकाट कुत्रे, कचऱ्यांची समस्या व प्रमुख दोन रस्ते फकीरवाडा दर्गा दायरा ते दर्गा दायरा रोड, शाही मस्जिद ते दर्गा दायरा रोड पॅचिंग करणे याविषयी वेळोवेळी तोंडी व लेखी मागणी करून सुद्धा कोणतीही कारवाई न केल्याने महानगरपालिकेसमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी बाबा खान, शहबाज हाजी साहब, सरफराज जागीरदार, आवेश शेख, शहबाज शेख, तौफिक शेख, सद्दाम शेख सह अन्य सहभागी झाले होते. मुकुंदनगर फकीरवाडा परिसरात मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्याचा बंदोबस्त न केल्याने तसेच मुकुंदनगर परिसरातील पिण्याचे पाण्याचे प्रश्न न सोडवल्याने, कचरा समस्या न सोडवल्यामुळे मुकुंदनगरकडे जाणारे दोन प्रमुख रस्ते या रस्त्याचे पॅकिंग करणे या प्रश्नाचे निवारण महानगरपालिकातर्फे होत नसल्याने यामुळे उपनगरातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. आंदोलनकर्त्यांनी आयुक्तांशी चर्चा केल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले आहे.
मुद्दा काय माहिती का? पाण्याचा हे महिलांचा प्रश्न आहे. नगर शहरामध्ये ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी काय म्हणतो ते ऐकून घ्या, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं उत्तर द्या. पूर्ण शहरामध्ये एक दिवस आड पाणी आहे का नाही आहे? मुकुंदनगरमध्ये काही नाही. आम्ही काय घरपट्टी भरत नाही का? आम्ही काय टॅक्स भरत नाही का साहेब? भरतोच ना. आता आमचा नगरसेवक पद जाऊन 1.5 वर्ष झालं, त्यापासून आम्हाला त्रास आहे. आणि जी आमदारकी इलेक्शन झाली विधान परिषद, त्यापासून 8 महिने झाले आज आमचा ट्रॅक्टर बंद केलेला आहे महानगरपालिकेचा. हा पालिका म्हटलं साहेब इकडे कामाला आहे कर्मचारी आमचा, आम्ही तुम्हाला पगार देतो, तुम्ही बसलेले हे खुर्चीवर आमच्या सुविधेसाठी बसलेले इथं तुम्ही. आणि एक गाडी येते कचऱ्याची फक्त. हा आज आमच्या आई बहिणी इकडे तुमच्या दारात येऊन बसायचं का? तुम्ही आमच्या दारात बसलेले मुकुंदनगर बाहेरमध्ये इथून येऊन, जास्त लांब नाही साहेब.
राऊंड को आओ ना तुम.
आणि मोकाट कुत्रे लहान लहान लेकरांच्या अंगावर जातात. ते एक दिवस गाडी ती 4-5 कुत्रे पकडून घेतात आणि जातात. हा आमच्या इथे आहे ना जे लोक आहे ना साहेब, सगळे नॉनव्हेज खाणारे लोक आहे.
उनको बोलने का राउंड को तुम आओ.
आमच्या इकडे सगळे कुत्रा आमच्या इकडे जास्त येते. जी गाडी आहे कमीत कमी आम्हाला एक 8 ते 15 दिवस मुकुंदनगरमध्ये पाहिजे. आणि घंटा गाडी जे हे बंदच आहे. आमचा ट्रॅक्टर का बंद केला? 8 महिने झाले. आता हे जे टेंडरचं तुमचा जे विषय चालू आहे ते आत्ता चालू झाला, महिना 15 दिवस झाले. ट्रॅक्टर का बंद केला आमचा? हा या आमदारकी झाली त्या टायमिंग पासून तुम्ही ते ट्रॅक्टर बंद केलेला आहे तो. हा बघा तुम्ही काय करू राहिले काय नाही करू राहिले, आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला पालिकेची जे सुविधा आहे जे सगळ्यांना नगर शहराला भेटतात ते आम्हाला भेटायलाच पाहिजे. आणि मी आज सगळे आमच्या इथले नागरिक घेऊन यासाठी आलो कायदेशीर मार्गासाठी तुम्हाला बोलायला.
8 दिवस 15 दिवस आमचं हे काम पूर्ण मागण्या पूर्ण नाही झाले साहेब, मग माझ्या पद्धतीने मला काय करायचं ह्या पालिकेमध्ये येऊन मी करणार. आणि पूर्ण पालिकेला सगळ्यांना माहिती आहे मी काय करू शकतो आणि काय नाही करू शकतो, पण मला ते काय करायचं नाही आहे. सगळ्यांना तुम्ही एक सोबत घेऊन चाला. असं नाही की मुकुंदनगर जे अल्पसंख्याक भाग आहे म्हणून त्यांच्यावर दुर्लक्ष करायचं असेल तर असं आम्हाला तुम्ही लिखित द्या का बा तुमचा भाग हे अल्पसंख्याक भाग आहे मुकुंदनगर म्हणून, आणि याच्यावर लवकरात लवकर करा. चारदा तुमच्या दारात यायला आम्ही का तुमचे बिंदे बिंदे नाहीये. आज आलो तुमच्यापाशी, चारदा तुमच्यापाशी आम्ही येणार नाही. तर याच्यावर तुरंत लवकरात लवकर जे तुम्हाला पाऊल उचलता येणार ते पाऊल तुम्ही उचला. आणि जर का आम्ही मुकुंदनगरकर पाऊल उचलला ना साहेब, हे औरंगाबाद हायवे नगर हायवे आम्ही रोडवर बसू साहेब, आमच्या घराच्या बाहेरच आहे. चारदा आम्ही पालिका तुमच्या कॅबिनमध्ये नाही येणार, तुमच्या कॅबिनमधून तुम्हाला बाहेर काढून तिथं बोलावणार आम्ही, हे लक्षात ठेवा तुम्ही. आज महानगरपालिकामध्ये आम्ही आयुक्त साहेबांना भेटल्यास आले होतो, पण काही कारणामुळं आयुक्त साहेब महानगरपालिकेमध्ये नव्हते, म्हणून त्यांनी लारे साहेबांना भेटायला सांगितलं. आम्ही लारे साहेबांना भेटलो आणि जे आमचे प्रश्न आहे, मेन प्रश्न पाण्याचा, जे पाणी नगर शहराला एक दिवस आड येतो, मुकुंदनगरला का नाही येतो, ह्यो मोठा प्रश्न होता. आणि दुसरे आमचे 8 महिने झाले आमचा कचऱ्याचा ट्रॅक्टर बंद आहे, घंटा गाड्या बंद आहे. आणि जे मोकाट कुत्रे फक्त एक दिवस गाडी येते, 4-5 कुत्रे धरले का त्याच्यानंतर ते निघून जाते. तर आम्हाला एक 15-20 दिवस ते कुत्र्याची गाडी जी आहे ना ते मुकुंदनगरमध्ये पाहिजे. आणि त्याच्यामध्ये एक प्रमुख 2 रस्ते, फकीरवाडा दर्गा ते गरीब नवाज मस्जिद दर्गा दायरा रोड आणि इरिगेशन ऑफिस ते बडी मस्जिद रोड दर्गा दायरा रोड, ह्याच्या पॅचिंग आम्हाला लवकरात लवकरात करण्यात यावं. आणि सगळ्यात मोठा प्रश्न हे आहे की जी महानगरपालिका आहे, आता आम्ही इथं काम करतो, 5 वर्ष झाले आम्हाला नगरसेवक म्हणून आम्ही इथं काम केलं. हे महानगरपालिका हे आमचा भाग अल्पसंख्याक आहे म्हणून हे जाणून बुजून दुर्लक्ष करतात का असा आम्हाला वाटतो. आता ते त्यांना माहिती आहे, पण हे आमचा वैयक्तिक मत आहे का आम्हाला असा आता भास होतोय. पण ह्या महानगरपालिकांनी जर का 8 दिवसा 10 दिवसामध्ये हे आमचे जे समस्या आहे हे जर का पूर्ण केले नाही तर हे आम्ही औरंगाबाद हायवे नगर हायवेवर रोडवर बसू आणि त्याच्यानंतर जेही काय होईल त्याचा जबाबदार पूर्ण महानगरपालिका असणार. आणि हे महानगरपालिका चालवणारे नागरिक आहे, हे महानगर कोणाच्या बापाची नाही आहे. म्हणून मी माझा जे मुद्दा होता, मागणी आमच्या हिताची, ही पालिका नाही कोणा बापाची. आणि मी आज इथं आलो, याच्यानंतर पण मी येणार, हे लक्षात ठेवा.
आज अहमदनगर महानगर पालिका के अंदर आकर आयुक्त साहब तो हमारे समाज को डर कर भाग गए, क्योंकि हमारे हिस्से का पानी जो है उन्होंने चुराया और दूसरे प्रभाग वालों को दिया. मूलभूत अधिकार जो है उसका हनन कर रहे हैं. कचरा गाड़ी के वजह से हमारे बच्चों के ऊपर कुत्तों का आक्रमण वहाँ पर बढ़ा है. मेरा तो आपके माध्यम से ये इनके ऊपर आरोप है कि इनके महानगर पालिका के पाले हुए कुत्ते वो हमारे इधर लाकर छोड़ रहे, जो हमारे बच्चों को काट रहे. तो आयुक्त साहब को ये आज बता कर दिया कि ये मूलभूत अधिकार का हनन है. राइट टू इक्वालिटी, जिस संविधान के अंदर हमारे को राइट टू इक्वालिटी का अधिकार है, उसका हनन है ये. और आपके माध्यम से बताना चाह रहे हैं कि आज आकर बताया हमारा आक्रोश, हमारी माँ बहनों को रात को 2 बजे उठाकर पानी भेजते हैं और वो पानी का जो प्रेशर है वो भी चुरा कर दूसरों को दिया है. पालिका का जब मसला आता है तो ये सारी चीज़ें है ना, बोलते हैं कि आप पट्टी का पट्टी पूरी तरीके से है ना ये की है. और मुझे आपके माध्यम से बोलते हुए बड़ी शर्म आ रही है कि इन लोगों ने, अहमदनगर महानगर पालिका के आयुक्त ने महाराष्ट्र प्रशासन से स्वच्छता अभियान का अवार्ड लिया. इन ऐसे बेशर्म है कि स्वच्छता अभियान किया ही नहीं. माइनॉरिटी का एरिया जो अहमदनगर महानगर पालिका से 500 मीटर पे है, मुकुंद नगर और फकीरवाड़ा भाग प्रभाग नंबर 3, उनके ऊपर दुर्लक्ष्य करके और इनके चीजें चुरा कर इन लोगों ने दूसरों को दी है. पानी भी चुराने की चीज होती है. महानगर पालिका के आयुक्त साहब के नोटिस में लाकर दिया है. यहाँ पर लाहरे साहब, मैं तो बोल रहा हूँ कि ये जो यशवंत डांगे साहब ये भाग कर गए, क्योंकि उनको डर लग रहा है कि हमारी माँ बहनों का जो पानी चुरा है वो कहीं इनका पानी पानी ना कर दे यहाँ पर, तो भाग कर गए यहाँ से. क्योंकि चोर हमेशा चोर की दाढ़ी में तिनका होता है. पानी जो चुराया उसका हिसाब दो, क्योंकि हमने आपको टैक्स पे किया है और हमने जो टैक्स किया उससे आपको पगार मिलती है. तो जो पगार है हराम की खाने की आदत मत डालो. जो माइनॉरिटी का अधिकार है, जो माइनॉरिटी कमीशन के अंदर अगर जाने की बात आई तो हम जाएंगे. और 15 दिन का टाइम दे रहे हैं, अगर 15 दिन का टाइम के अंदर अगर हमारी मांगे नहीं पूरी हुई कि हमारे रोड पैचिंग, आपके माध्यम से बताते हुए ये शर्म नहीं आती महानगर पालिका को कि मराठाओं के कुलदैवत हजरत शाह शरीफ दरगाह यहाँ पर मुकुंद नगर में, उधर ही खड्डे इन्होंने अभी तक भरे नहीं है. ये तो खुद शिवाजी महाराज के है ना जो कुलदैवत है उनका अपमान अहमदनगर महानगर पालिका कर रही है. पानी मूलभूत अधिकार है, रोड हमारा अधिकार है, घन कचरा अधिकार है. अगले आते हुए 15 दिनों में अगर नहीं होता तो जैसे हमारे नगर सेवक साहब ने कहा, इनके नेतृत्व में हम रास्ता रोको करेंगे और जो भी कायदा सुव्यवस्था का प्रश्न निर्माण होता है इसके लिए हमारे अहमदनगर के प्रशासक, महानगर पालिका के आयुक्त डांगे साहब ये जिम्मेदार रहेंगे.
मुकुंदनगरमध्ये एवढी मोठी लोकसंख्या असताना सगळी गैरसोय आहे. रोडची गैरसोय आहे, ड्रेनेजची पावसाचे पाणी आल्यानंतर सर्व ड्रेनेज भरून घरामध्ये पाणी जाते लोकांच्या. आयुक्तांनी लवकरात लवकर निर्णय घ्यायचे, घंटा गाडी पाण्याची सगळी सोय करून द्यायची. 8 दिवसाच्या आत ही सोय नाही केली तर रस्ता रोको करण्यात येईल.
Zero News, it's news impact.